नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी कटाची आमटी करणार आहे, म्हणजे पोळ्या करणार आहे. त्यासाठी येळणाची आमटी आज करणार आहे मी. हरभऱ्याची डाळ घेतली आहे अर्धा किलो. ह्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. तेल लावून डाळ शिजू घालणार आहे. तेल लावून डाळ शिजू घातल्यानंतर काय होतंय, एकदम छान आणि मऊसूद डाळ शिजली जाते आणि लवकर पण शिजली जाते. हे तेल आपल्याला सगळ्या डाळीला चोळून घ्यायचं. तर बघा, सगळीकडे डाळीला तेल लावून झालेलं आहे. तर आपण आता ही डाळ शिजू घालूया. तर मी वर गॅसवर पाणी ठेवलेलं आहे कुकरमध्ये गरम होण्यासाठी. आता ही आपल्याला डाळ सगळी टाकून घ्यायची आहे. तर आपल्याला ही आता डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर डाळ दोन शिट्ट्या शिजत असली तर दोन शिट्ट्या घ्यायच्या, नाहीतर तीन चार शिट्ट्या घ्यायच्या त्याला. तर चार शिट्ट्या मी घेतल्या, त्या छान अशी डाळ शिजले, पण पाणी काहीच राहिलं नव्हतं ह्यात. मी दुसरं पाणी गरम करून परत कुकर गॅसवर ठेवून उकळून घेतलेला आहे, म्हणजे आपली येळवणी घट्ट अशी निघते. तर आता ह्याला मी दुसऱ्या भांड्यात ओतून घेते. तर ह्या डाळीतलं पाणी पूर्णपणे खाली नितळतंय तोपर्यंत आपण फोडणीचं साहित्य बारीक करून घेऊया. तर मी एक टमाटर घेतले, थोडासा लसूण आहे, थोडासा अद्रक आहे, कोथिंबीर, कांदा, थोडंसं तीळ आणि जिरे मी भाजून घेतले. ही ओला नारळ घेतलेला आहे मी, किसून तुकडे करून घेतले, टमाटे घेतले, फ्रेश कढीपाला आहे. तर कढीपाला मी ह्यातला थोडासा बारीक करतानाच टाकणार आहे. हे आता सगळं छान असं बारीक करून घ्यायचं आपल्याला. तर बघा, बारीक असं मी वाटण करून घेतलेलं आहे. आपण फोडणी टाकूया आता. तर इकडे गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे तापत. फोडणीसाठी मी मोहरी टाकून घेतले, एक चमचा जिरी टाकली. आता हे सगळं वाटण केलेलं मी तेलामध्ये टाकून घेणार आहे. तर कटाच्या आमटीसाठी तेल भरपूर, हे सगळं मिश्रण तळण्यासाठी तेल भरपूर लागतं. मी भरपूर तेल ओतलेलं आहे. छान असं आता हे तळून घ्यायचं आपल्याला तेलामध्ये. तर वाटण छान असं सगळं तळलं गेलेलं आहे. मी ह्यात थोडासा कढीपाला टाकून घेतलाय, एक चमचा गरम मसाला आहे, एक चमचा लाल चटणी, एक चमचा धने पावडर आहे आणि किती आपल्याला तिखट खायचं त्याच्या अंदाजानं दोन चमचे मी काळं तिखट घेतलेलं आहे. तर आता अगोदर ही छान असं मिक्स करून घेते. तर छान असं मिक्स झाले. आपण जी डाळीची येळवणी काढलेली आहे ती येळवणी सगळी ओतून मी ह्यात घेते.
अगोदर थोडं ओतले मी, मिक्स करून घेते आणि नंतर राहिलेली पण ओतून घेते. तर यात मी चवीनुसार मीठ टाकून घेतले. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आता आमटीला छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची. तर बघा आमटी छान अशी उकळलेली. तर आता मी गॅस बंद करते. तर अशा प्रकारे आज मी कटाची आमटी बनवून घेतली. तुम्हीही करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.